भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, चतुर्थ खंड, भाग दुसरा. पुनर्जन्म कोणाचा? सर्वात बिकट प्रश्न म्हणजे पुनर्जन्म कोणाचा? एखादा मृत झालेला मनुष्य परत नवा जन्म घेतो का? या सिद्धांतावर बुद्धाचा विश्वास होता काय? असणे असंभाव्य आहे. असणे असंभाव्य आहे, असंभाव्य दिसते. मृत मनुष्याचे सर्व भौतिक अंश एकत्र येऊन त्यांनी एक नवा देह बनविला तरच त्या मनुष्याचा पुनर्जन्म घडणे शक्य आहे. जर नवा देह वेगवेगळ्या मृत मनुष्यांच्या भिन्न भिन्न भौतिक अंशांच्या मिश्रणांनी बनत असला तर पुनर्जन्म शक्य आहे, परंतु तो त्या एकाच मृत मनुष्याचा पुनर्जन्म असू शकत नाही. भिक्खूंनो, खेमा हिने हा मुद्दा प्रसेनजित राजाला चांगला स्पष्ट करून सांगितला आहे. एकदा तथागत श्रावस्तीजवळील अनाथपिंडकाच्या जेतवन रामात राहत होते. त्या समयी कोशल जनपदात परिभ्रमण करून खेमा ही श्रावस्ती आणि साकेत ह्या नगराच्या दरम्यान असलेल्या तोरणवत्थूमध्ये राहत होती. यावेळी कोसल राजा प्रसेनजित साकेतहून श्रावस्ती येथे जात होता. एक रात्र तो तोरणवत्थू येथे राहिला. प्रसेनजितने एका माणसाला बोलावून सांगितले, हे बघ, सन्माननीय अशा एखाद्या भिक्खूला किंवा ब्राह्मणाला घेऊन ये. ठीक आहे, असे बोलून तो तोरणवत्थूत राजसन्मानास योग्य असा भिक्खू अथवा ब्राह्मण शोधू लागला. परंतु तसा कोणीही त्याला आढळला नाही. शेवटी तोरणवत्थूमध्ये राहावयास आलेली भिक्खुनी खेमा त्याला दिसली. तिला भेटून तो कोसल राजा प्रसेनजित गेला. कोसल राजा प्रसेनजित तिच्याकडे गेला आणि म्हणाला, महाराज, आपल्या सन्मानास योग्य असा भिक्खू अथवा ब्राह्मण येथे कोणी दिसत नाही. परंतु येथे खेमा नावाची तथागतांची एक शिष्य आहे. तिच्या संबंधी अशी वार्ता प्रसूत आहे की विचारसंपन्न, विचक्षण, बहुश्रुत, वादविवादात कुशल आणि प्रत्युत्पन्न प्रत्युत्पन्न मतीची अशी आहे अर्हंत स्त्री आहे. महाराजांनी तिचा सन्मान केल्यास तो योग्यच होईल. हे ऐकल्यावर कोसल राजा प्रसेनजित भिक्खुनी खेमाला भेटण्यास गेला. तिच्या समीप गेल्यावर तिला अभिवादन करून तो बाजूला बसला आणि म्हणाला, या विषयासंबंधी आपले म्हणणे काय आहे? मृत्यूनंतर तथागतांचे अस्तित्व राहते काय? महाराज, हे गूढ तथागतांनी स्पष्ट केलेला नाही. तथागतांचे मृत्यूनंतर अस्तित्व राहते काय असा प्रश्न विचारला असता त्याचे उत्तर तथागतांनी सांगितले नाही असे म्हणतात व दुसऱ्या प्रश्नाचीही तशीच उत्तरे देतात. तथागतांनी हे गूढ उकलून न सांगण्याचे काय कारण असावे बरे? महाराज, या बाबतीत मी आपणालाच एक प्रश्न विचारीन आणि आपणास योग्य वाटेल तसे त्याचे उत्तर द्या. महाराज, आपणाजवळ असा कोणी गणिती आहे काय की जो गंगेतील वाळूकणांची शेकड्यांनी, हजारांनी अथवा लक्षांनी गणती करू शकेल? नाही, तसा कोणीच नाही. मग तुमच्याजवळ असा कोणी गणिती आहे काय की जो समुद्रात इतके करोड, इतके हजार, इतके लाख माप पाणी आहे हे सांगू शकेल? नाही, असा कोणीच नाही. असे का? कारण समुद्र खोल, अमर्याद, अगाध आहे. त्याप्रमाणे महाराज, तथागतांनी देह परित्यक्त केल्यावर ते मुळापासून छेदलेल्या तालवृक्षासारखे परत पुन्हा उगवणार नाहीत. तथागतांच्या देहासंबंधी काय सांगता येईल? तथागत शरीर विमुक्त झाल्यावर समुद्रासारखेच अमर्याद आणि अगाध आहेत. अशा स्थितीत तथागतांना मृत्यूनंतर अस्तित्व आहे अथवा नाही किंवा आहे आणि नाही असे कोणतेही विधान लागू शकत नाही. तथागतांची त्यांच्या वेदनावरून व्याख्या करू गेल्यास त्या वेदना तथागतांनी परित्यक्त केलेल्या आहेत, आमूलाग्र नाहीशा केलेल्या आहेत. वेदना विमुक्त असे तथागत थोर समुद्राप्रमाणे अमर्याद आणि अगाध आहेत. तेव्हा मृत्यूनंतर तथागतांचे अस्तित्व राहते अथवा राहत नाही किंवा राहते आणि राहत नाही ही विधाने तथागतांना लागू पडत नाही. त्याप्रमाणेच संज्ञा, संस्कार, विज्ञान यांच्या आधारे तथागतांची व्याख्या करू लागल्यास तीही त्यांना लागू पडत नाही, कारण या सर्वांपासून समूळ विमुक्त करू लागल्यास तीही त्यांना लागू पडत नाही, कारण या सर्वांपासून समूळ विमुक्त झालेले तथागत हे थोर समुद्रासारखे अमर्याद आणि अगाध आहेत, तेव्हा मृत्यूनंतर तथागतांच्या अस्तित्वासंबंधी अथवा अनिस्तित्वासंबंधी विधान त्यांना लागू पडत नाही. खेमाचे हे शब्द ऐकून कोसल राजा प्रसेनजित आनंदित झाला. आपल्या जागेवरून उठला, तिला नमस्कार केला आणि तो निघून गेला. दुसऱ्या एका प्रसंगी प्रसेनजित तथागतांकडे गेला असता त्यांना अभिवादन करून त्यांनी विचारले, भगवान, मग तथागतांना मृत्यूनंतर अस्तित्व नाही असे म्हणता येईल काय? महाराज, यासंबंधी मी काहीच म्हटलेले नाही. भगवान, मग तथागतांना मृत्यूनंतर अस्तित्व आहे असे म्हणता येईल काय? महाराज, मी तसेही म्हटलेले नाही. नंतर त्याने खेमाला विचारलेलेच दुसरे प्रश्न विचारले. भगवान, मी जेव्हा आपणाला विचारतो मृत्यूनंतर तथागतांचं अस्तित्व आहे काय अथवा नाही काय, तर आपण म्हणता मी ते सांगितलेलेच नाही. तर भगवान, ह्या न सांगण्याचे कारण काय? महाराज, मी आता तुला एक प्रश्न विचारतो आणि तुला योग्य वाटेल तसे उत्तर दे. त्या ठिकाणी भगवंताची खेमासारखेच प्रसेनजितला प्रश्न विचारले. भगवंतांनी खेमासारखेच प्रसेनजितला प्रश्न विचारले. भगवान, ही खरोखरच आश्चर्याची गोष्ट आहे की गुरुशिष्यांनी दिलेली उत्तरे अर्थशः आणि अक्षरशः समान, सुसंवादी, सुसंगत आणि उच्चतम आहेत. भगवान, एक समयी मी भिक्खुनी खेमाकडे गेलो होतो आणि तिला याच गोष्टीसंबंधी विचारले होते आणि भगवंतासारखेच तिने अक्षरशः उत्तर दिले. भगवान, आम्ही कामाची माणसे, आम्हाला पुष्कळ कामे आहेत, आम्ही जातो. जा यावेळी जे तुला करणे उचित आहे ते कर. या शब्दांनी आनंदित होऊन भगवंतांना अभिवादन करून कोसल राजा प्रसेनजित आपल्या मार्गाला लागला. बघा, भगवंत गेल्यानंतर आहे काय, भगवंत गेल्यानंतर नाही काय, याच्यात न पडलेलं बरं. कारण इकडं माणूस मग जास्त मग कर्मकांडाकडे वळते. समजून घ्या, आहे बापा तू आहे ना तरी दुःख आहे मला, तू आहे तरी दुःख आहे, तर आहे म्हणून लोक दुःखी राहतील. भगवंताला कोसतील मग का तू असूनही बा आमचं काही दुःख दूर करत नाही.
भगवंतांनी इथं सांगितलं धम्म, कार्यकारण भाव, दुःख, दुःखाचं कारण, दुःख दूर करता ते दुःख दूर करण्याचा आर्य अष्टांगिक मार्ग भगवंतांनी मार्ग सांगितला. आता भगवंत नाही समजून घ्या तर मग लोक म्हणते काहीच तर नाही आहे, मग कायले पूजा करता, कायले वंदन करता, राहू द्या ना, आहेच तर नाही. म्हणून आहे काय नाही काय याच्या भानगडीत न पडता भगवंत हे अथांग महासागर आहे. जर समुद्र पूर्ण कोणी फिरू शकत नाही, पूर्ण समुद्र कोणी पाहू शकत नाही, त्या समुद्रामध्ये किती जीवजंतू हे कोणी पाहू शकत नाही, त्या समुद्रामध्ये पाणी किती आहे हे कोणी पाहू शकत नाही, तसे भगवंत आहे, त्यांना कोणीही पाहू शकत नाही. कारण आपण सामान्य सामान्य अवस्थेमध्ये असताना भगवंताला आपण पाहू शकत नाही, कारण ते त्यांना पाहणारे डोळे हे महान विशाल असले पाहिजे. आपले महान डोळे आहे का? एक एकरापर्यंत दिसत नाही आपल्याला, असं पाहतो आपण कोण होय माहीत हो, दिसतच नाही. मग एवढ्या दूर कुठं कुठं पाहणार आहोत आपण? त्या समुद्रात काय पाहणार आहोत, काय दिसणार आहे समुद्रामध्ये आपल्याला? त्या 5 फूट खोल पाण्याच्या अंदर असं दिसत नाही का त्याच्यामध्ये मांगोळा माकोडा कोणतं जीवजंतू आहे दिसते का आपल्याला? पाण्यात जंतू आहे का? दिसत असतं नाही बापा, दिसतच नाही. ह्या आपण हापशीचं पाणी पितो आपण, याच्यात जीव बारीक बारीक जंतू राहतात, सूक्ष्म दुर्बीण पाहा लागते असे, मग दिसते. नाही दिसत आपले डोळे, आपले एवढे शार्प नाही आहे, कमजोर डोळे आपलेवाले. म्हणून भगवंत हे अथांग महासागर आहे. ह्या पृथ्वीच्या पलीकडे भगवंताचा हे आहे, म्हणजे त्यांचं तत्त्वज्ञान आहे, त्यांना आपण पाहू शकत नाही. म्हणून हे बाब आपण समजून घेतली पाहिजे. म्हणून आपण हे समजून घ्याल अशी मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. साधू साधू साधू.